नाशिक मनपासाठी गिरीश महाजन ठरले किंगमेकर. नाशिक महापालिकेत भाजपाला बहात्तर जागा मिळवून देणारे कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन नाशिकमध्ये किंगमेकर ठरलेले आहेत. तिकीट वाटपातील गोंधळ, भाजपच्या निष्ठावंतांसह आमदारांच्या नाराजीनंतरही महापालिकेत इतिहासात भाजपाला सलग दुसऱ्यांदा सत्ता मिळवून देण्याचा चमत्कार महाजन यांनी करून दाखवला आहे. महाजनांच्या नेतृत्वात चार महापालिकांपैकी नाशिकसह धुळे आणि जळगाव या तीन महापालिकांमध्ये भाजपाचा झेंडा फडकल्याने महाजनांचे राज्याच्या राजकारणातील महत्त्व वाढलेले आहे. नाशिकचा विजय भाजपासाठी महत्त्वाचा असल्याने महाजन यांनी भाजपमधील निष्ठावंतांना डावलून अहेरामांना पक्षाची दारे सताड उघडी करून दिली. निवडणुकीच्या तोंडावर भाजप आमदारांशी पंगा घेऊन दोन डझन नेते अन्य पक्षातून आयात केले आणि त्यात तपोवनातील वृक्षतोड, भाजप आमदारांची नाराजी, एबी फॉर्म वाटपावेळी झालेल्या राड्यामुळे भाजप विरोधात वातावरण तयार झालेले होते. मात्र महाजन यांनी आपल्या निवडक शिलेदारांना सोबत घेत नाशिक महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवला आहे.